नमस्कार. van vibhag bharti अंतर्गत सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजेच प्रत्येक पदानुसार आता ऑनलाईन जी परीक्षा घेण्यात आली होती तर त्याचा निकाल जो प्रसिद्ध करण्यात आला होता, तर ऑनलाईन परीक्षेच्या आधारे फक्त गुणानुक्रमे गुणवत्ता यादी नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली असून आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्चची लिंक देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक करून या पेजवरती तुम्हाला येता येईल. तर या पेजमध्ये तुम्ही पाहू शकता की higher grade steno, lower grade steno, त्यानंतर अकाउंटंट प्रत्येक जिल्ह्यानुसार, त्यानंतर सर्वेअर प्रत्येक जिल्ह्यानुसार गुणवत्ता यादी देण्यात आली आहे. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं परिपत्रक येईल. तर सर्वप्रथम गुण यादी पाहूया. तर यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार यामध्ये एकत्रित गुण यादी देण्यात आली आहे. तर मिक्सअप यादी आहे, सर्वच कॅटेगरी यादी मिक्स झालेली आहे. तर यामध्ये टॉपरपासून लोएस्ट पर्यंत फक्त गुणवत्ता यादीनुसार यादी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही गुणवत्ता यादी आहे आणि जवळपास यामध्ये पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त करणारे, लक्षात घ्या दोनशे गुणांची जर परीक्षा असेल तर नव्वद गुण तुम्हाला प्रा-, मिळणे आवश्यक आहेत आणि त्याचबरोबर जर एकशे वीस गुणांची परीक्षा असेल तर चोपन्न गुण तुम्हाला मिळणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, सदरची यादी फक्त गुणवत्ता आधारित म्हणजेच ऑनलाईन परीक्षेमध्ये एकूण गुण जे मिळालेले आहेत त्यानुसार प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर लक्षात घ्या, पदांची संख्या ही कॅटेगरीनुसार आहे, त्यामुळे सदरच्या यादीनुसार तुमचं सिलेक्शन होईल की नाही हे निश्चित सांगता येणार नाहीये. फक्त उमेदवारांच्या माहितीसाठी सदरची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यासोबत प्रसिद्ध करण्यात आले परिपत्रक पाहू शकता की फक्त ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, या संदर्भातले जरी पुढची भरती प्रक्रिया आहे तर यामध्ये उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक, त्यानंतर व्यावसायिक परीक्षा जी होणार आहे त्यासाठीच्या आवश्यक सूचना प्रत्येक पदानुसार, वेळापत्रक, निवड सूची इत्याबाबत इत्यादीबाबत सर्व अपडेट्स पोर्टलवर लवकरात लवकर प्रसिद्ध केल्या जातील आणि या संदर्भातला अपडेट देखील आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे सध्या तरी ऑनलाईन परीक्षा जी घेण्यात आली होती तर त्याच्या गुणानुक्रमे कास्ट कॅटेगरी म्हणजेच कास्टनुसार जी मेरिट लिस्ट आहे अशी वगळता फक्त गुणानुसार मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाली आहे. तर ही लिस्ट तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.